काय नाव आहे तुमचं?
अनिल युवराज टेळे.
हो. पाऊस किती वाजता चालू होता इथं?
पाऊस 5:30 वाजल्यापासून चालू आहे पाऊस.
पाणी? होय. मोठा होता का?
हा, मोठा पाऊस होता, भरपूर मोठा होता.
हा. गाव?
नाव अनिल युवराज टेळे. अनिल युवराज टेळे.
हा, गाव कोणतं आहे?
तेर.
आता हे इलाका कोणता आहे?
हे पेठ इलाका आहे.
पाणी पुलावून गेले पूर्ण आणि इकडे रस्त्यावर पण पाणी आहे.
हा, रस्त्यावर पण पाणी आहे आणि पाणी वाढण्याची शक्यता आहे. चौकात पाणी जाऊ शकते.
हा.
हा, पाणी वाढायच लागले.
मोठा पाऊस होता.
मोठा पाऊस आहे.
पूर्ण रस्त्यावर पाणी आले.
पूर्ण रस्त्यावर पाणी आले.
हे रोड कोणता आहे?
हे गावाचा रस्ता आहे.
आणि इकडे
इकडं जागजी रामवाडी हे रस्ता बंद झाले तिकडं पाणी.
हा. एवढा मोठा पाऊस होता.
हा, एवढा मोठा पाऊस.
पाणी वाढण्याची खूप मोठी संकेत आहे.
शक्यता आहे, पाणी वाढण्याची शक्यता आहे. पाणी वरची वाढतच चालले नाही.
पूर्ण रोडवर पाणी आहे.
पूर्ण रोडवर पाणी आहे.